नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. प्रेमसंबंधातून वाद, लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला. आरोपींना तात्काळ अटक करून न्याय देण्याची मागणी, अन्यथा नऊ फेब्रुवारीपासून आमरण उपोषणाचा इशारा. प्रेमसंबंधातून निर्माण झालेल्या कटुतेतून एका तरुणावर लोखंडी रॉड व काठ्यांनी जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी ब्रह्मपुरी शिवारात घडली. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करावी, अन्यथा नऊ फेब्रुवारीपासून आमरण उपोषण सुरू करण्यात येईल, असा इशारा जखमी फिर्यादीने दिला आहे. प्राप्त माहितीनुसार सात फेब्रुवारी रोजी फिर्यादीस त्यांची प्रेयसी ज्योत्सना राहुल कुटे हिने फोन करून बुलढाणा येथे बोलावून घेतले. बुलढाणा येथे दोघांनी मित्रपरिवाराच्या उपस्थितीत एका लग्न मंदिरात विवाह केल्याचे फिर्यादीने नमूद केले आहे. त्यानंतर सायंकाळी सुमारे पाच वाजता फिर्यादी प्रेयसीला सोडण्यासाठी ब्रह्मपुरी येथे गेले. अंभोरे यांच्या शेताजवळ पोहोचल्यावर ज्योत्सना हिला फोन आल्याने ती मोटारसायकलवरून उतरून पुढे जाऊ लागली. त्याचवेळी तेथे समाधान विठोबा अंभोरे व इतर दोन अज्ञात आरोपी अचानक आले. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता फिर्यादीवर लोखंडी रॉडने जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप आहे. तसेच इतर दोघांनी काठ्या, पाईप तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीस जमिनीवर पाडले. या मारहाणीत फिर्यादी गंभीर जखमी झाले. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार संबंधित तरुणीनेही मारहाणीत सहभाग घेतला असून आरोपींनी त्यांना मृत्युसमान अवस्थेत सोडून तेथून पळ काढला. काही वेळानंतर शुद्धीवर आल्यानंतर फिर्यादी यांनी चिखली पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. वैद्यकीय तपासणीनंतर ज्योत्सना राहुल कुटे, समाधान विठोबा अंभोरे व इतर दोन अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान फिर्यादीने प्राध्यापका केंद्र किन्होळा येथील अँब्युलन्स चालकाविरुद्धही नाराजी व्यक्त केली असून संबंधित घटनेबाबत निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून न्याय द्यावा, अन्यथा नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा फिर्यादीने दिला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
आत्माराम सोनवणे. माझ्यावर माझ्या प्रेयसीकडून सात दोन दोन हजार सव्वीस रोजी अ, जीवघेणा हल्ला झालेला आहे. मी दिनांक नऊ दोन दोन हजार सव्वीस रोजी त्यांच्या अ, भाऊ आहे समाधान विठोबा आंबोरे, किनवळा प्राथमिक आरोग्य केंद्राचे कर्मचारी आहेत, ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर, त्यांच्या विरोधात उपोषणाला बसणार होतो. मी उपोषणाला बसणार नाही म्हणून आणि मी त्यांच्या बहिणीशी मित्रपरिवाराच्या सम समक्ष मंदिरात बुलढाणा येथे लग्न केल्यामुळे त्या रागातून त्यांनी व त्यांच्या बहिणीने कट कारस्थान रचून मला अ, ब्रह्मपुरी शिवा शिवारात सायंकाळी सा पाच पंचेचाळीसच्या सुमारास जीव घेणा हल्ला करून मारहाण केलेली आहे.
त्यांच्या बहिणीनं तुला बोलवलं होतं का तू स्वतः गेला होता?
नाही, त्यांच्या बहिणीचा मला त्या दिवशी बाराला पहिला फोन आला होता. त्यानंतर त्यांनी परत मला कमीत कमी पाच ते दहा वेळेस फोन केला होता की आपल्याला लग्न करायचं म्हणून ये म्हणून. मी परंतु पहिल्या फोनला गेलो नाही, परंतु परत फोन आल्यानंतर मी त्यांच्याकडे गेलो. त्यावेळेस मी सगळी ही घटना घडली सायंकाळी.
त्यांनी किती किती लोक होते मारासाठी?
मारायसाठी हे दोघं होते, बहीण भाऊ आणि अज्ञात दोन इसम होते.
आणि तू मग पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिली का?
हो, पोलीस स्टेशनला मी रिपोर्ट दिलेला आहे दहा तारखेला.
कोणत्या पोलीस स्टेशनला?
चिखली पोलीस स्टेशनला, कारण घटना ब्रह्मपुरी येथे घडलेली होती, त्यामुळे मी चिखली पोलीस स्टेशनला.
आणि तू राहणार कुठलचा होता?
मी राहणार अ, चांडोळचा आहे,
हो का?
तालुका जिल्हा बुलढाणा इथला.
मग गुन्हा दाखल झाला का त्यांच्यावर?
हो, गुन्हा दाखल झालेला आहे त्यांच्यावर.
ठीक.